पंढरीच्या पांडुरंगा, तुझं नामसंकीर्तन करताना अतिशय आनंद होतोय. आजच्या अशा धकाधकीच्या जीवन तुझ्या नामात रे गोडवा ही ऐकलेली ओळ खऱ्या अर्थाने अनुभवतोय. मागतो मी पांडुरंगा फक्त एक दान, मग हे दान कोणतं असेल तर हे देवा तुझ्या पायाशी माझी भक्ती जडू दे, मन जडू दे. अहंकाराचा वारा न लागो राजसा माझ्या विष्णुदासा भाविकासी, या ओळीला अनुसरून माझ्या भाविक भक्तांचा माझ्यासह अहंकार गळून पडू दे. निसर्गामध्ये सृष्टी सातत्य चालू असण्याची जादू आपल्यामार्फत अस्तित्वात असते, परंतु आपणच आपल्या भोवती माणूस कसा श्रेष्ठ आहे, कसा कर्तबगार आहे, इतर सर्व प्राण्यांपेक्षा मनुष्य प्राणी कसा श्रेष्ठ आहे हे सांगण्यातच आणि महती गाण्यातच आपण व्यग्र असतो. पण म्हणून त्या सगुण साकार असेल अथवा निर्गुण निराकार असेल अशा त्या अद्वैत शक्तीची प्रदर्शन कला नाकारू शकत नाही. आज मन भरून आले पांडुरंगा. आजच्या अशा या महागाईच्या जीवनात, धकाधकीच्या जीवनात, धावपळीच्या जीवनात तू एकटाच काय तो सोबती वाटत आला आहेस. आज तुझं दर्शनही महाग झालंय. इथला शेतकरी, इथला कामगार आज सर्व परेशान आहेत. महागाईने होरपळून निघत आहेत. व्यवस्था हताश झाली आहे. ठराविक लोकांची बटीक झाली आहे. पण तरीही देवा, अशाही परिस्थितीत तू मात्र आमच्यासारख्या सर्वसामान्यांचा कैवारी म्हणून, आधारवड म्हणून पंढरीत उघड्या डोळ्यांनी हे पाहत आणि सर्वांच्या हालचाली निरखत आहेस. कदाचित तूही उद्विग्न झाला असावास, शक्यता नाकारता येत नाही देवा. असं वाटतं असतानाच एक मन असेही सांगत आहे की तू जगाची माऊली आहेस, अनाथांची सावली आहेस, तुझं अस्तित्व चराचरात भरून आहे. आणि मग यातूनच पुन्हा जीवनाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन तयार होतो आणि मग मीही गाऊ लागतो. अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, अवघा रंग एक झाला. खरंच विठुराया, आज मनात भावनांचा कल्लोळ आहे. कोणती भावना व्यक्त करू हे सुचत नाही. पण एक मात्र खरं, ही भक्तीची भावना, तुझ्या रूपाचं दर्शन घेण्याची जी आस आहे, त्या प्रेमाची भावना सर्वश्रेष्ठ आहे. म्हणून तर मनाच्या, हृदयाच्या गाभाऱ्यातून आवाज येतो, तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम, देह प्रपंचाचा दास, सुखे करू का सुखे करू काम, देहधारी जो जो त्यासी विहित नित्यकर्म, सदाचार नीती आणि वेगळा न धर्म, तुला आठवावे गावे हाच एक नेम, तुला आठवावे गावे हाच एक नेम. म्हणून तर विठुराया आज आषाढीच्या दिवशी तुझं सकाळी सकाळी उठून या प्रातःकाळी जपा रा रामनामावली या ओळीला अनुसरून विठुराया तुझं मनापासून भक्तिभावे ऑनलाईन दर्शन घेतलं बघ. तुला तर सगळं आता माहीतच आहे. इथं तुझ्या रांगेमध्ये यायला, दर्शनाला यायला तिथे व्ही I P pass लागतो म्हणे. त्यातून मोठ्या लोकांच्या रांगेत सर्वसामान्याची जरा तऱ्हाच वेगळी होते.
मग म्हटलं, भाऊगर्दीत सामील होण्यापेक्षा माझ्या विठुरायाला ऑनलाईन का होईना परंतु प्रत्यक्ष भेटण्याचा आनंद मिळतोय, तो आनंदाचा सोहळा का होईना का बरं सोडावा. आणि तुझा गोड गोड रूप पाहून मन भारावून गेलं आणि मन गुणगुणू लागलं, vitthal गीती गावा, vitthal चित्ती धरावा, vitthal उभा पहावा विटेवरी, vitthal उभा पहावा विटेवरी. तुझ्या रूपाचं किती वर्णन करू हेच कळत नाही बघ. वर्णावी ते थोरी उभ्या विठ्ठलाची. विठुराया, तुझे सावळे रूप वर्णताना सावळा हा शब्द कोणी वापरला आम्हालाही ज्ञात नाही, पण कदाचित साध्यातल्या साध्या माणसाला हे तू आपलासा वाटावा यासाठी तुझं जगन्नाथाचं रूप सावळ्या या शब्दाचा टीका लावून त्याला दृष्ट लागू नये म्हणून कदाचित दिला असावा. पण असू दे विठुराया, सर्वांना या आषाढी एकादशीच्या निमित्ताने गुण्यागोविंदाने नांदण्याचा आशीर्वाद दे बाबा. शेवटी तुझ्या आशीर्वादातच सगळी ताकद आहे. बरं, काही चुकलं हुकलं तर माफ कर देवा, नाहीतरी तू माऊलीच आहेस. लेकराची चूक माऊली पोटातच घालत असते. आज तुझ्यासोबत संवाद साधावासा वाटला म्हणून म्हटलं बघूया लेखन प्रपंच करून. बरं, पण देवा शेवटी एक सांगायचं राहिलं. आमच्या या गोड भाविक भक्तांना तुमचे निजरूप दाखवा हो, हरी दर्शनासी या हो. संकलन अविनाश ढेरे.